हॅलो एव्हरीवन, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बाजरीची भाकरी परफेक्ट कशी करायची, ती थापायची कशी, फुगवायची कशी, पीठ कसं मळायचं, सगळं काही व्हिडिओमध्ये या सांगते. तर सर्वात पहिलं तर इथं बाजरीचं पीठ घेतलं, थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं बरं का. आता पीठ मळत असताना हाताचे जे घट्टे असतात ना, त्या घट्ट्याने छान असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ जेवढं चांगलं मळाल तेवढी बाजरीची भाकरी टम्म काटोकाट फुगणार. तर छान पद्धतीने पिठाचा गोळा करून घेतला, त्या गोळ्यातला सुद्धा थोडासा गोळा साईडला करून ठेवला. आता छान असं बाजरीचं पिठीला पिठी घ्यायची भाकरीला आणि छान अशी थापून घ्यायची व्यवस्थित. एकाच हाताने भाकरी ही छान पद्धतशीर थापून घ्यायची आहे. आता भाकरी थापल्यानंतर तुम्ही तव्यावरती टाकताना, आता इथली मेन प्रोसेस, तव्यावरती टाकल्या टाकल्या बिलकुल पाणी नाही टाकायचं. 2 मिनिटानंतर पाणी इथे लावून घ्यायचं आणि पाणी लावल्यानंतर पण जास्त लगे लगे पलटायची घाई नाही करायची. 2 ते 3 मिनिटांनंतर पलटी करायची भाकरी, म्हणजे पाणी चांगलं असं सुकलं पाहिजे भाकरीचं, त्यावेळेस पलटी करायची आणि मेन फुल गॅस करायचा. आता ही भाकरी पलटी करत असताना थोडासा गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे भाकरी व्यवस्थित काटोकाट बॉलसारखी टम्म भाकरी फुगते. आहे की नाही कमाल? आणि मधुराज रेसिपी ताईमुळे आज मी भाकरी बनवायला शिकले. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलं आहे तुमच्यासोबत. तर तुम्ही अशी बाजरीची भाकरी बनवा आणि बाजरीची भाकरी फुगवायला शिका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.